लोकांच्या हातावर आहेत. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाहीयेत तरी त्यांच्या हातावर आहेत. मराठा समाज खुश नाही. आम्हाला 10% आरक्षण नकोय आणि ते द्यायचंच असेल तर 50%च्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेतो, नाही तर नाही घेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताना सरकारनं जेच पाठवले होते न्यायाधीश, त्यांनी काढलेला हा शब्द आहे. मराठ्यांना लक्षात ठेवा हा शब्द, न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द आहे. सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावरच सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं. व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आहे. आपली व्याख्या आणखीन त्यांनी घेतलेली नाही, त्यांच्याच व्याख्येप्रमाणे ते चालतायत. तज्ञ पण होते, अभ्यासक पण होते. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गावखेड्यातल्या पासून माझ्या अडाणी मराठा बांधवांना सुद्धा कळतंय. आता तुम्ही देणारच नाहीत, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय. तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्यानेच खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक मधनं आव्हान आहे, राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे ओढू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून मी 7 महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही, कारण राजकारणातलं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे.
आता त्याचे परिणाम एक 10 मिनिटं शांत चित्ताने ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी ठरवलंय, मी नाही, मला माहित नाही, हा निर्णय माझा नाही. मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे. मराठा समाज माझा मालक आहे, मी मराठा समाजाचा मालक नाहीये, मुलगा म्हणून काम करतोय आणि आयुष्यभर इमानदारीनं करणार आहे. पण विषय आहेत आता दोन. जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता आहे. आता राजकारण माझा मार्ग नाही, पुढेही मी राजकारणाकडे येणार नाही, मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे. पण काय निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा आहे. याच्यात दोन मार्ग आहेत. राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे. मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. मी राजकारणाकडे येणार नाही, मला त्याच्यात ओढू सुद्धा नका. तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते मी बघतो. माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा. मी कुणाला फुटत आणि फिटत आणि मॅनेजर फिनेज होत नसतो. मला राजकारणाकडे ओढू नका, मला राजकारण करायचं पण नाही. पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय. आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय, हा लहान विषय नाही. गांभीर्यानं विचार करा, हुशारीनं विचार करा. भावनिक होऊन पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी काही म्हणणार नाही. फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतोय. मराठा समाजाला मी 7 महिन्यात हारू दिलेलं नाही. खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबातला लेकरू म्हणूनच पेलली, पार पाडली.
7 महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय, हा जिल्हा खूप मोठा आहे प्रत्येक.